पिंपळगाव येथे दिनांक सहा मार्च ते तेरा मार्चपर्यंत भव्य शिवमहापुराण कथेचे व एकशे आठ कुंडी विश्वशांती दत्तयाग महायज्ञाचे व नामसंकीर्तन सोहळ्याचे आयोजन श्री शिवसद्गुरू शिवलिंग स्वामी दत्त संस्थान मठ मठाधिपती परमपूज्य बालयोगी व्यंकटस्वामी महाराज यांच्या मार्गदर्शनात गुरुवर्य श्रीमद जगद्गुरू द्वाराचार्य श्री आगरीपीठाधीश्वर स्वामी श्री राजेंद्र दास देवाचार्यजी महाराज रेवासा वृंदावन यांच्या शिवमहापुराण कथेचे आयोजन करण्यात आले आहे. या कथेच्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात जनसमुदाय उपस्थित राहणार आहे. त्या अनुषंगाने हदगाव तालुका आरोग्य विभागामार्फत एक प्राथमिक उपचार केंद्र स्थापन करण्यात येणार आहे. त्या ठिकाणी चोवीस तास आरोग्यसेवा पुरवण्यात येणार आहे. त्या ठिकाणी भाविकांना शुद्ध पाणी पुरवठा कसा मिळेल याचीसुद्धा काळजी आरोग्य विभागामार्फत घेण्यात येत आहे. या ठिकाणी हदगाव तालुका आरोग्य अधिकारी संजय मुरमुरे व दीपक कदम यांनी कार्यक्रमाच्या ठिकाणी जाऊन पाहणी केली असता चोवीस तास कार्यक्रमाच्या ठिकाणी वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित राहणार असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली आहे.
महापुराण कथा पिंपळगाव येथे दिनांक पाच ते तेरा मार्च या कालावधीमध्ये आयोजित केलेली आहे. या पथकासाठी खूप मोठ्या प्रमाणात जनसमुदाय इथं उपस्थित राहणार आहे. त्या अनुषंगाने आरोग्य विभागामार्फत आम्ही एक प्रा प्राथमिक उपचार केंद्र इथं स्थापन करणार आहोत. आपण चोवीस तास इथं आरोग्य सेवा पुरव पुरवणार आहोत. त्याचबरोबर जी इथं जे काही लोक येणार आहेत, भक्तमंडळी, त्यांच्या शुद्ध पाणी पुरवठा कसा त्यांना मिळेल याची सुद्धा आपण पाहणी करणार केली आहे. आम्ही सर्व जे काही सोर्स आहेत, वॉटर सोर्सेस, त्यांचा आजपासूनच पाणी शुद्धीकरण करण्याचा सूचना मी इथल्या आमच्या आरोग्य सेवक आणि ग्रामसेवक यांना दिलेले आहेत. त्याचबरोबर त्याचे पाणी तपासणीचे सुद्धा नियोजन लावलेले आहे. इथं आपण बैठे पथक ठेवणार आहोत. म्हणजे चोवीस तास आमचं वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचारी या कथेच्या सभामंडपाजवळ आमचं स्टॉल राहणार आहे.